नमस्कार, मी संतोष नारायण कांबळे, माझी मिसेस सायली संतोष कांबळे आणि ही माझी मुलगी. मी जवळजवळ आमच्या लग्नाला जवळ तेवीस वर्षे झाली. मी खूप अ, प्रयत्न केले. रत्नागिरीपासून तर नायर हॉस्पिटलपासून ते केम हॉस्पिटलपर्यंत मी सर्व ह्या ट्रीटमेंट केल्या, पण मला कुठंच काय फरक पडला नाही. आणि खरोखर आ- अशा प्रकारे खरोखर आमच्या जीवनामध्ये खूप अंधार झाला होता. मी खूप नि- निराशा झालो होतो. आम्ही एक बाळ घ्यायचं असं ठरवलेलं होतं, पण योगायोगाने आमच्या आम्ही जिथं राहतो लोढा हेवनमध्ये, तशी एक मुलगी माधुरी म्हणून एक मुलगी भेटली. ती बोलली, अशाच माधुरी मानकर म्हणून डॉक्टर आहे, तिथे तुम्ही जावा, तुम्हाला नक्की फरक पडेल, कारण त्याच्या पण तिच्या पण बहिणीला ते तिथंच झालेलं आहे बाळ. पण आम्ही तिचं ऐकलं आणि आम्ही बोललो, लास्टचा प्रयत्न म्हणून आपण जाऊया आणि बघूया एक लास्ट चान्स. आणि खरोखर आमच्या जीवनात खरोखर असा प्रकाश पडला तर आम्ही जे आम्ही म्हणजे जिवंत असेपर्यंत आम्ही ते विसरू शकत नाही. आणि अशा प्रकारे आमचे आता हे बाळ आहे आमचं, ते सहा महिन्याचं आता होईल पुढच्या उद्यापासून. अ, बस एवढं आम्ही खुश आहे. हॉस्पिटलचं नाव म- कुसुम हॉस्पिटल आहे. डॉक्टरांचं नाव माधुरी मानकर आहे आणि खरोखर देवापेक्षा पण ते आम्हाला श्रेष्ठ आहे.